अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वामी माऊली या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, बऱ्याच लोकांना बोलतात की संकेत कळत नाही किंवा महाराज आपल्या आयुष्यात आल्यानंतर आपल्याला शुभ संकेत हे कळत नाही किंवा मग काहीतरी दृष्टांत आपल्याला देत नाही. बरेच लोक ही वाट बघत बघत असतात आणि बऱ्याच लोकांना ते वाट बघण्यामध्ये जास्त चित्त असतं. संकेत कुठले असतात किंवा दृष्टांत कुठला असतो की महाराज आपल्याला हे संकेत देखील, पण सेवा करणं खूप महत्वाचं असतं. ह्या गोष्टींपेक्षाही जास्त संकेत जे असतात ते आपल्याला ओळखता येणं खूप महत्वाचं असतं. आपली सेवा किती आपण मनापासून करत असतो ते पण खूप महत्वाचं असतं. म्हणून तुम्हाला सांगते, आपल्याला संकेत मिळण्यासाठी, दृष्टांत मिळण्यासाठी आपल्याला देखील तेवढ्या त्या लायकीचं बनायचं असतं आणि आपल्याला ओळखता येणे खूप महत्वाचे असते. जे काही संकेत महाराज आपल्याला आयुष्यामध्ये देत असतात ते, तर छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या पॉझिटिव्ह वेने आपल्याला घ्यायच्या असतात. आपल्या आयुष्यामध्ये आपण जेव्हा स्वामी सेवेत येत असतो तर आपल्या आयुष्यात जे काही घडत असतं तर ते घडायचं किंवा जे काही होत असतं, दुःख असू द्या सुख असू द्या, बघा सुखात सगळेच आनंदी असतात, सुखात कुणाला कुणाची आठवण येत नाही. मात्र दुःख आलं ना तेव्हा स्वामी स्वामी करत असतात किंवा दुःख आलं तर मग महाराजांनी असंच का केलं, दुःख आलं की मग मी सेवा करत असतो तरी देखील असं का घडत असतं, असे बरेच लोकांचा हा गैरसमज होत असतो. आणि म्हणून तुम्हाला सांगेल की जेव्हा आपण स्वामी सेवेत बसत असतो किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपण जेव्हा बसत असतो, आपला योगक्षेम जो असतो, आपलं आयुष्य जे असतं ते महाराज चालवत असतात, ते ब्रह्मांड नायक चालवत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की आपल्या आयुष्यामध्ये जर महाराजांना तुम्ही आणलं असेल तर कधीही म्हणू नका किंवा महाराज माझ्या पाठीशी नाहीत किंवा मला संकेतच देत नाही किंवा दृष्टांतच देत नाही. आता छोटासा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर बोलते. बघा या व्हिडिओमध्ये काय आहे ते बघा, त्यानंतर मी सविस्तर तुम्हाला सांगते.
ही रात्र होती गुरुवारची. गुरुवारच्या रात्री सुंदर असं ब्रह्मकमळाचं फूल आलेलं होतं. माझ्या घरात तिसऱ्यांदा ब्रह्मकमळ जे आहे ते उमललेलं होतं आणि त्या दिवशी घरी पूजा वगैरे केली, हळदी कुंकू वाहिलं आणि पूजा केल्यानंतर आम्ही मंदिरात पूजनासाठी घेऊन गेलो. कारण याचं महत्त्व खूप प्रमाणात आहे की जेव्हा आपण ब्रह्मकमळाचं फूल जे असतं उमलतं तेव्हाच्या तेव्हा जर भगवान शंकरांच्या पिंडीवर वाहिलं जातं त्याचं खूप महत्त्व दिलं जातं, त्याचं पुण्य अगणित असं आहे. म्हणून ज्यांच्या घरी पण लावलेलं असेल ब्रह्मकमळ त्यांनी निश्चितच आपण त्याच दिवशी रात्री 12ला हे येतं, 11, 12, 1 रात्री उमललेलं असं सकाळी असून परत म्हणजे उमलत नाही, सकाळी ते मुरझून जातं एकदम. तर तुम्ही रात्री हे अर्पण करू शकतात. रात्रीच्या रात्री आपण पिंडीवर अर्पण करायला जायचं आहे.
आम्ही जेव्हा ह्या पूजेसाठी रात्री 12 वाजता, जसं तुम्ही बघितलं की गुरुवारच्या दिवशी रात्री ब्रह्मकमळाचं फुल आमच्या घरात उमललेलं होतं. ब्रह्मकमळ 2 वेळा ऑलरेडी मागच्या वर्षी आलेलं होतं फुल, पण मी बाहेर मंदिरांमध्ये बघितलं तर लॉक असतात आजकाल आणि ते बंद असतात. तर त्या दिवशी उमललं, गुरुवारच्या दिवशी, गुरुवार होता आणि माझी महादेवांची जी सेवा आहे ती चालू आहे. कशासाठी आहे, काय आहे ते मी पुढे सांगेल, ती पूर्ण झाल्यानंतर, सेवा पूर्ण झाल्यानंतर. तर रुद्राची सेवा माझ्या घरात चालू आहे सध्या, म्हणजे अपूर्ण आहे, चालू आहे. तर मला गुरुवारच्या दिवशी ब्रह्मकमळ उमलल्यानंतर, की ब्रह्मकमळ जे असतं ते भगवान शंकरांना जेव्हा उमलतं रात्रीच्या वेळी, तेव्हा आपण त्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर ठेवायला जायचं असतं, बरोबर. तर मी त्या दिवशी मुलाला घेऊन, आता सेवा जी असते आपण आपल्या फॅमिलीसाठी किंवा मुलांसाठीच करत असतो, त्यामध्ये आपला पण म्हणजे एक हे असतं की आपल्या मुलांसाठी किंवा कुटुंबासाठी करत असतो. म्हटलं तू पूजा कर बेटा, तर त्याला पण नेलं मी सोबत आणि दोघी गेलो. रात्रीचे 12 वाजले होते, अतिशय सुनसुनाट होती, काही नाही. आणि तिथे गेल्यानंतर जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, पूजा केली आम्ही, पण तिथे पोहोचल्यानंतर जे मंदिर होतं ते एक घर आहे, घराच्या बाहेर आहे. त्या ताईंसोबत ओळख आहे माझी, त्यांना फोन केला मी अगोदर की मंदिर तुम्ही उघडं ठेवलेलं आहे की आम्ही पूजा करायला येऊ शकतो का, तर त्यांनी होकार दिला. त्यानंतर आम्ही गेलो तिथे. तिथे बेलाचं झाड देखील आहे बघा. जेव्हा आम्ही तिथे गेलो, तिथे गेल्यानंतर मी गाडीवरून उतरली, उतरल्यानंतर उभी राहिली आणि मुलगा गाडीचं स्टँड लावतो, एवढाच कालावधी फक्त मी उतरल्यानंतर उभी राहिली आणि मुलगा स्टँड लावतो आणि चाबी आपल्या गाडीच्या स्कूटीची काढतो, तोपर्यंत एक बेलाचं जे फळ असतं त्या क्षणी तिथे पडलं. आता जे बेलाचं फळ तुम्ही बघत आहे माझ्या हातामध्ये, हे बेलाचं फळ आम्ही फक्त मंदिरात गेलो त्या कालावधीमध्ये हे बेलाचं फळ अगदी त्या क्षणी तिथे पडलं. हा काय योगायोग होता मला माहिती नाही, पण माझ्या मनाने ते घेतलं की हा पॉझिटिव्ह घ्यायचंय आपल्याला. हा कधी पण मी तिथे जाणं, मी जर गेली नसते, मी घरीच राहिली असती, मला हा स्वतःचा छोटासा अनुभव आला असता का? यामधून मी बघितलं की मी तिथे जायच्या आधी मला फळ भेटलं. मी मंदिरात प्रवेश केला नाही, बाहेर गाडी लावत आहोत आम्ही, तरी तिथे बेलाचं फळ पडणं म्हणजे मला परमात्माने, भगवान शंकरांनी हे फळ दिलं असं मी मान्यता मानते. आणि त्यानुसारच मी मुलाला देखील बोलली की बघ, आपण मंदिरात आलो पण परमात्माने आधीच फळ दिलं. हे असतं परमात्माची संकेत जे असतात ते असतात आणि ते आपल्याला ओळखता यायला पाहिजे. तर हे जे घडलं त्या दिवशी खूप छान वाटलं मला, खूप मनाला मी जाणं आणि त्या क्षणी फळ पडणं आपल्या म्हणजे माझ्या जवळच बिलकुल फळ पडणं खूप महत्वाचं असतं. बघा, आपण पूजा करायला जात असतो, प्रत्येक व्यक्ती बोलतो आज नाही उद्या पूजा करतो, परवापासून सुरुवात करतो. आपण जेव्हा परमात्मा जवळ एक पावलाने पुढे जातो ना, तेव्हा परमात्मा 10 पावलं आपल्या कडे येत असतात, 100 पटीने येत असतात.
आणि त्या दिवशी तेच झालं. त्या दिवशी जर मी कंटाळा केला असता किंवा रात्रीच्या वेळी मी गेली नसती, जाऊ दे घरीच पिंडीवर वाहून देते, तर मला हा संकेत आला असता का? तर तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य एवढं, जेवढ्या पटीने आपण सेवा करत असतो किंवा काही गोष्टी करत असतो तर हे अध्यात्मामध्ये देव सुद्धा आपली वाट बघत असतात किंवा आपल्याला तेवढे सपोर्ट करत असतात. आपण जेवढी सेवा मनापासून करत असतो ते सुद्धा आपली सेवा बघत असतात आणि ते सुद्धा आपल्या झोळीत चांगला टाकायचा प्रयत्न करत असतात. फक्त एवढं सांगेल, आपले प्रारब्ध, आपले कर्म जे असतात त्याला कोणालाही टळले नाहीत, हे लक्षात घ्या. जे प्रारब्ध असतात त्याचे भोग आपल्याला भोगायचेच असतात. म्हणून कधीही करत असताना अहंकार, मीपणा जे काही आहे ते इथे सोडून द्यायचं आणि नंतर महाराजांच्या चरणी बसायचं. जेव्हा आपल्यातला मीपणा, आपल्यातला अहंकार जातो तेव्हा आपण कुठे चांगल्या मार्गाला जात असतो, तेव्हा आपल्या हातून कर्म चांगले घडत असतात आणि आपलं जे प्रारब्ध जे असतात त्याचे भोग भोगण्यासाठी महाराजांची एवढी शक्ती आपल्या पाठीशी असते की आपण जे भोग भोगतो ते हसत खेळत आपण भोगत असतो. आणि त्यानंतर आम्ही मंदिरात गेलो, जी काही पूजा मी तुम्हाला दाखवली त्या प्रकारे पूजा केली आणि मग घरी आलो. तर तेच सांगेल की पूजा चालू असताना भगवान शंकरांची जी सेवा आहे ती माझ्या घरात चालू आहे. गुरुवारी फूल येणं, आम्ही तिथे जाणं, जे फळ होतं ते मला भेटणं, जे हा सगळा योगायोग जो असतो ना, हे सगळं परमात्मा जोडून म्हणजे आणत असतात आपल्या आयुष्यामध्ये. आणि तुम्हाला ते सांगेल, छोट्या छोट्या गोष्टी जरी असतात ना, त्या बघायचा दृष्टिकोन आपला चांगला ठेवा. नक्कीच आपल्याला जे आता बरेच लोक बोलतील की नाही फळ काय पडणारच होतं, पण त्यावेळेसच मी तिथे जाणं, सगळं अख्खं पूर्ण झोपलेलं असतं कॉलनीमध्ये आणि आपण तिथे जाणं किंवा आपल्याला तिथे नेणं, आता फुल आलं नसतं त्या रात्री मी तिथे गेली नसते, हे सगळं परमात्म्याच्या लीला असतात. आपण शून्य आहोत, आपण कुणी नाहीयेत, आपण शून्य असतो. पण हे सगळं करता करविणारा कोण असतो? तो वरती बसलेला असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेणं आणि त्या आनंदात आपण वाहून जाणं खूप महत्वाचं असतं. तेव्हा आपण पॉझिटिव्ह बनत असतो. दुःख जरी आलं ना आपल्या आयुष्यामध्ये तरी सांगायचं, येऊ दे दुःखांना, महाराजांना सांगायचं फक्त तुम्ही माझ्यासोबत उभे राहा, माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझे प्रारब्धाचे भोग आहेत ते भोगण्यासाठी मला तुमचं सामर्थ्य हवंय, तुमची मला जी शक्ती आहे ती हवी आहे. नक्कीच आपण त्याच्यामधून निघून जात असतो. प्रत्येकाला दुःख असतं, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रॉब्लेम असतो, प्रत्येकाच्या मुलांचं बरेचसे प्रॉब्लेम असतात सगळ्यांचे, माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण संसारिक माणसं आहोत सगळेच. पण आपली शक्ती आपल्याला वाढवण्यासाठी ह्या गोष्टी, सेवा ज्या असतात, उपाय जे असतात किंवा जे काही असतं ते आपल्याला करायचं असतं. प्रारब्धाचे भोग भोगण्यासाठी करायचे असतात, महाराजांजवळ जाण्यासाठी आपल्याला करायचं असतं.
तर या प्रकारे छोटासा अनुभव मी तुम्हाला शेअर केला. नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा करते. आणि आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट ही पॉझिटिव्ह घ्या. जे काही घडत असतं महाराजांच्या इच्छेनुसार घडत असतं. त्यांच्या इच्छेमध्ये इच्छा आपली ठेवा. जे काही करतील ते स्वीकार करण्याचा एक मोठं मन ठेवा. नक्कीच महाराज तुमच्या पाठीशी राहतील. चला मग जो सांगितलेला अनुभव होता तो महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.